अशोक मा.मा च्या हातात बेड्या, मुलामुळे जेलमध्ये जाण्याची वेळ, काय घडलं? ज्येष्ठ अभिनेते Ashok Saraf यांनी छोट्या पडद्यावर कमबॅक केलं आहे. त्यांची अशोक मा.मा ही malika सध्या जोरदार सुरू आहे. पण या मालिकेत आता ट्विस्ट येणार आहे. अशोक मा.मा यांना अटक होणार आहे. मालिकेची नवी अपडेट समोर आली असून मालिकेत घरावर संकटाचं सावट घोंगावत आहे. अनिशच्या चुकीमुळे मामांना पोलीस अटक करायला घरात येतात. घरातील सगळ्यांच्या आयुष्यात गोंधळ माजवणाऱ्या अनिशच्या बेपर्वाईमुळे अखेर मामांवर संकट कोसळलंय. हॉस्पिटलमध्ये पैसे भरायचे होते ते अनिशने न भरल्यामुळे तुषारला कळताच तो थेट घरात पोहोचतो. अखेर तुषार अनिशविरुद्ध पोलिसात तक्रार नोंदवतो. यावेळेस देखील अनिशला इन्व्हेस्टमेंटचे काही पैसे मिळाल्यामुळे तो आणखी अहंकारी होतो. मामांचा त्याच्यावर संशय वाढतो आणि त्यांच्यात वाद होतो. अनिशला फसवणुकीच्या प्रकरणात अटक होण्याची वेळ येते. पण पुन्हा एकदा अशोक मा.मा समोर येतात. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं पाहून अशोक मा.मा सर्व आरोप स्वतःवर घेतात. या घटनेने घरात मोठी खळबळ माजते आणि पोलीस मामांना अटक करतात. आता हा गुंता कसा सुटणार, पुढे मालिकेत काय घडणार हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. एकीकडे अनिश मात्र या सगळ्यामुळे अधिकच बिथरतो. दुसरीकडे ऑफिसमध्ये खरा गुन्हेगार सापडणार का आणि भैरवीला पुन्हा कामावर बोलावणार का? भैरवी नोकरीवर पुन्हा जाणार का की बिझनेसकडे लक्ष देण्याचा निर्णय घेणार हे बघणे उत्सुकतेचं ठरणार आहे. वर्षा वेणूची एक जुनी खंतही व्यक्त करते. अशोक मा.मा आणि त्यांच्या बहिणीमध्ये झालेला वाद मिटावा आणि जाताना एक पत्र व कॅश ठेवून जाते. त्या पत्रात ती लिहिते की तिने वेणूकडून काही वर्षांपूर्वी पैसे उसने घेतले होते. या प्रसंगानंतर भैरवी त्यांना आधार देण्याचा प्रयत्न करते. पण अनिश आत्मविश्वास गमावून बसतो आणि देव देव करण्यात गुंतून जातो. ज्यामुळे त्याचं आणि भैरवीचं नातं आणखी ताणतणावाचं होतं. पण या सगळ्यात अनिशच्या फसवणुकीचा पर्दाफाश होणार का? भैरवीच्या बिझनेसवर त्याचा काही परिणाम होईल का? आणि त्यामुळे घरावर आलेलं संकट अजून गडद होणार का? यासाठी अशोक मा.मा ही मालिका पाहावी लागणार आहे.